Hi.
You got a separate seat? You happy? हम्म हा चांगला दिसतोय.
ही साडी घ्यायची की लेहंगा अजून आमचं डिसाईड झालेलं नाहीये. थोडीशी मोठे काठांची ही हळदीला मस्त. असे कुणाला जर होलसेल साड्यांचा बिझनेस करायचा असेल त्यांच्यासाठी बेस्ट प्लेस आहे. Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. मी एकदम झोपेतून उठलेली दिसते, माझे डोळे पण असे होत आहे. म्हटलं चला ब्लॉग सुरू करूया, कारण आज आम्ही चाललेलो आहे सुरतला. तर लवकर उठली, नाश्त्याची प्रिपरेशन करते. आम्हाला साडेदहाला निघायचं आहे घरनं. आमची बाराची फ्लाईट आहे, बारा नाही सॉरी साडेबारा पाऊनची. म्हटलं ब्रेकफास्ट घरनं करून जाऊ, तसं अनायाचा लंच वगैरे प्रिपेअर करायचा आहे. सो मी आज बनवत आहे काकडीचे थालीपीठ. सो ब्रेकफास्ट करतो, रेडी होतो आणि निघतो. आता सुरतला कशासाठी, तर आम्ही चाललो आहे शॉपिंगसाठी. माझ्या दिराचं लग्न लवकरच जवळ येत आहे, तर म्हटलं चला मस्त सुरतला खूप छान कपडे मिळतात, हे सगळ्यांनाच माहिती असेल. सो आम्ही शॉपिंगसाठी चाललो आहे.
Claps claps claps.
नानू हाय करून दे, hi hi, come fast come.
Come come come.
Nanu कुठे चालली ग?
बुई
अरे बापरे,
कुठे चालला नानू?
भूर चालला.
बुई.
बरं बरं चल. टेन फॉर्टीला आम्ही रेडी होऊन निघालेलो आहे. सो आता कॅब बोलवली आहे, कॅबने चाललो आहे. कॅब रेडी आहे, आम्ही जातो आता एअरपोर्टवर.
त्याच्यासाठी तुम्हाला लगेज कमी आणायला लागलं.
हे रोशन तुम्हाला माहिती देतोय. <laughs> सो रोशनचं सगळ्यात काय इरिटेटिंग काम म्हणजे चेक इन करणे. त्याला ते बिलकुल आवडत नाही, म्हणून त्याचं असतं की बॅगमध्ये जेवढं येईल तेवढं घे. आणि आम्ही लगेज फक्त काय माझी म्हणजे अनायाची एक बॅग आणि एक रोशननी सॅक घेतलेली आहे, बस तेवढंच आहे. सो आम्हाला चेक इनच्या रोमध्ये लागावं लागलं नाही आणि ते रोशनचं एकदम काय आवडीचं काम झालेलं आहे. एक दीड तास आहे, अनायाला काय खाऊ पिऊ घालते आणि मग फ्लाईट. खूप सुंदर दिसतंय हा. थोडं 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 थोडं, हां ते नाही ते नाही ते राहू दे. हे घे हे घे हे घे हे घे, मम्माला दे. अरे आले हे आले, हा मम्माला दे. हम्म, मस्त आहे मस्त आहे क्लॅप्स. सगळ्यात आधी एअरपोर्टवर पोहोचल्या पोहोचल्या अनायाचं लंच करून घेतलं. तिने बऱ्यापैकी अर्धा थालीपीठ मस्त खाल्लेलं होतं. त्यानंतर मग आमच्यासाठी रोशनने इथे थोडीशी भेळ वगैरे आणली होती, ती आम्ही खाऊन घेतली आणि त्यानंतर आमची लगेच फ्लाईटसुद्धा होती. Nanu, are you happy?
Happy, yes. Nanu, you got a separate seat? You happy? मम्माला असं करून हॅपी. या.
सो आमची बोर्डिंग वगैरे झालेली आहे आणि आता येस पाच मिनिटं बाकी आहे फ्लाय करायला आणि यानंतर तर सुरतला जाऊनच भेटतो.
आणि फायनली आम्ही पोहोचलो अजमेरा फॅशनमध्ये आणि एंट्री घेताच मला हे एवढं भव्य दिव्य वाटलं. तिकडे आम्हाला सातव्या फ्लोअरवर जायचं होतं.
मग आम्ही पोहोचलो. खूप जोराची भूक लागली होती, पहिले आता जेवणावर ताव मारलेला आहे. सो आता आम्ही इकडे सगळ्यात आधी लेहंग्याचं कलेक्शन बघायला आलेलो आहे आणि म्हणजे बघता बघता थकून जाईल माणूस, एवढे जास्ती व्हरायटीज आहे. सो काही मी आता मला जे मी जे सिलेक्ट केले ते वेअर करून बघते आणि बघू मला कुठला आवडतो मग.
हे माझ्या सगळ्यात आवडीचं सेक्शन होतं आणि ते लेहंग्यांची इतकी जास्ती व्हरायटी होती की हे बघूनच माझं मन आधीच खूप खुश झालं होतं. इथे ब्रायडल लेहंगे, त्याचबरोबर सायडर लेहंगे, सगळं काही खूप छान छान होतं. आणि हे सगळे तुम्ही बघताय ना, हे ब्रायडल लेहंग्यांमध्ये मल्टिपल डिझाईन्स होत्या की तुम्ही बघतच राहाल.
हम्म हा चांगला दिसतोय.
मला हा सांग, पण मी नवरी दिसते नवरी दिसते.
इथे ब्रायडल लेहंगे बाराशे रुपयांपासून स्टार्ट होतात आणि सायडर लेहंगे सिक्स एटीपासून. आणि हे ऐकून मी शॉक झाली. लेहंग्यांचा घेर एकदम मस्त होता, डिझाईन्स खूप साऱ्या अवेलेबल होत्या. वेल्वेटमध्ये खूप सुंदर सुंदर डिझाईन्स होत्या आणि खूप अट्रॅक्टिव्ह होते. इथे सहा मीटरपासून तर सोळा मीटरचे फ्लेअर्स होते लेहंग्यामध्ये आणि त्यांनी ते लेहंगे इतके सुंदर घेरदार दिसत होते की फक्त बघतच राहावं असं झालं होतं.
सो इकडे आम्ही हा दुसरा शेड शेड ट्राय करून बघितला, ते थोडेसे एकदम ब्रायडल वाले होते. सो हे पण मला हेवी होणार आहे. तो let's see की साडी घ्यायची की लेहंगा, अजून आमचं डिसाईड झालेलं नाहीये. तो कुठला छान वाटतो?
नानू काय करताय का?
नानू पण सिलेक्ट करते लेहंगा.
तुला पण घ्यायचंय नानू?
इथे डबल लेअर दुपट्ट्यांचं कॉन्सेप्ट मला खूप छान वाटलं. अशा प्रकारे दोन दुपट्टे येतात जे की ब्रायडल लेहंग्यांमध्ये ऑप्शन्स होते आणि ते दिसायला खरंच खूप सुंदर दिसत होते. यांच्याकडे सगळे ऑर्डर्स होलसेलमध्ये घेतले जातात, सिंगल पीसमध्ये, सिंगल आर्टिकलमध्ये ते डील करत नाही आणि म्हणूनच मी तिथनं काही घेऊ शकले नाही. जर तुम्हाला तुमचा बिझनेस स्टार्ट करायचा असेल, तुमच्या घरात लग्न असेल आणि तुम्हाला बल्कमध्ये परचेस करायचं असेल तर तुम्ही नक्कीच इथे व्हिजिट करू शकता. कमीत कमी ऑर्डर पंचवीस ते तीस हजाराची असली पाहिजे आणि तेव्हाच ते तुम्हाला खूप सुंदर असं कलेक्शन देऊ शकतं. आणि इतकंच नव्हे तर तुम्ही यांची फ्रँचायझीसुद्धा घेऊ शकता कुठल्याही गावात, कुठल्याही शहरामध्ये. स्क्रीनवर जो मी तुम्हाला नंबर दिलेला आहे त्यावर तुम्ही फ्रँचायझीसाठी कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमची फ्रँचायझी घेऊ शकता. आणि त्यानंतर मी आली बायकांच्या सगळ्यात फेवरेट सेक्शनमध्ये, ते म्हणजे साडीचं. आणि इथे साडींची स्टार्टिंग होते फक्त पंचेचाळीस रुपयांपासनं आणि प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन सुरू होतं नाईंटी नाईन रुपीजपासनं. आहे ना सरप्रायझिंग? आणि फॅन्सी साड्यांचं कलेक्शन फक्त आठशे रुपयांपासनं इथे सुरू होतं. आणि इतकंच नाही तर पाच ते सात हजाराच्या रेंजपर्यंत तुम्हाला इथे ब्रायडल कलेक्शनसुद्धा मिळून जाईल. म्हणजे लग्नाची साडी, तुमच्या नवरीची साडी फक्त पाच ते सात हजारात इथे मिळणार आहे. यांच्याकडे भरपूर साऱ्या फ्रँचायझीज मिळतात. पहिला जे मॉड्यूल आहे त्यांचं फ्रँचायझीचं ते आहे साडेबारा लाखापासून सुरुवात होते. याच्या व्यतिरिक्त पण खूप सारे मॉडेल्स आहेत. त्याच्या डिटेल्ससाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आणि त्याचबरोबर इथे आल्यानंतर तुम्हाला बिझनेस आयडियासुद्धा मिळतील. तुमच्या शहरात, तुमच्या लोकेशननुसार काय ट्रेंडिंग आहे, या सगळ्या गोष्टींची माहितीसुद्धा तुम्हाला दिली जातील. ॲडव्हर्टिजमेंटसाठी सुद्धा तुम्हाला सपोर्ट केला जाईल. सो अजमेरा फॅशनमध्ये आम्ही बघितलं साड्यांचं collection, men's collection, kids collection, western collection, partywear collection, crop tops आणि इतकंच नव्हे तर मग सुंदर सुंदर लेहंगेसुद्धा बघितले. तर या सगळ्यांचा बिझनेस तुम्हाला स्टार्ट करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच कॉन्टॅक्ट करा आणि सुरू करा आपला बिझनेस फक्त पंचवीस हजारात.
असे कुणाला जर होलसेल साड्यांचा बिझनेस करायचा असेल त्यांच्यासाठी बेस्ट प्लेस आहे, कारण इथे अशा होलसेल रेटमध्ये तुम्हाला बल्कमध्ये सगळ्या साड्या किंवा जे काही तुम्हाला घ्यायचं ते सगळं बल्कमध्ये मिळून जाईल.
No.
मी मम्मीला पाहिजे तसं बांधून साड्या.
ऐसा नहीं मतलब चार कलर अलग अलग काम हो जाए। चलो हमने हमने पचास तो लिया, बाकी अब पचास कोई चीज हमारे लिए बड़ी बात नहीं है, वो तो मुझे पता है।
त्यानंतर आम्ही गेलो क्रॉप टॉपच्या सेक्शनमध्ये आणि हे सुद्धा फक्त सिक्स एटीपासनं स्टार्ट होतात आणि हे प्रॉपर तुमच्या मापाचं तुम्ही करून घेऊ शकता. त्याच्यामध्ये गाऊन, लेहंगे, क्रॉप टॉप, शरारा ह्या सगळ्या गोष्टी येतात आणि सगळं काही इतकं सुंदर होतं आणि एकदम फक्त सिक्स एटीपासनं स्टार्टिंग आणि कलर्स पण खूप सुंदर सुंदर अवेलेबल होते. आणि जर तुम्हाला इथनं काही आवडलं असेल, तुम्हाला घ्यायचं असेल तर मी कॉन्टॅक्ट नंबर खाली मेन्शन केलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, स्क्रीनवर सुद्धा दिलेला आहे, तुम्ही डिरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता. ते वर्ल्ड वाईड शिपिंग करतात आणि इतकंच नाही तर व्हिडिओ कॉल सुविधासुद्धा अवेलेबल आहे. म्हणजे तुम्हाला तुमचे आर्टिकल्स, तुम्हाला जे काय आवडतं ते व्हिडिओ कॉलवर दाखवून तुम्ही चूज करू शकता. आणि त्याचबरोबर मी इथे रेडीमेड कुर्तीजचं पण कलेक्शन बघितलं. सगळं कलेक्शन खूप छान, खूप सुंदर आहे आणि एकदम कमी दरात. त्यांच्याकडे कुर्ती सेवन्टी एट रुपीजपासनं स्टार्ट होते. म्हणजे तुम तुम्हाला जर बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर हे एक परफेक्ट प्लेस आहे. तुम्ही बल्कमध्ये होलसेल भावात इथनं सगळे काही मटेरियल परचेस करू शकता आणि मग तुमचा एक बिझनेस सुरू करू शकता. इथे कुर्तीजचे पण मला खूप छान छान ऑप्शन्स दिसले. ते मग ड्रेस मटेरियल असो, कुर्ती असो की कुर्ता सेट असो, सगळं काही खूप कमी भावात अवेलेबल आहे आणि मटेरियल सगळ्यांचं खूप छान, क्वालिटी खूप छान आहे, कलर ऑप्शन्स खूप छान अवेलेबल होते. मला हा एक ड्रेस खूप आवडला. आणि इथे फक्त मोठ्यांसाठी नाही तर लहानांसाठी सुद्धा ऑप्शन्स अवेलेबल आहे. तर किड्स वेअर पण इथे अवेलेबल आहे, तेही एकदम कमी दरात.
काय आहे गं हे नानू?
आहे बरं बरं, कळलं तिला. सो शूट वगैरे सगळं आवरलं आणि आता आम्ही इकडे आव- आलेलो आहे हॉटेलवर. जवळच आम्ही स्टेशनच्या हॉटेल बुक केलं, कारण आम्ही आलो फ्लाईटनी पण जाणार आम्ही ट्रेननी आहे आणि तेही रात्री दीड वाजताची आमची ट्रेन आहे, कारण फ्लाईट जी आहे ते सेम डेला किंवा नेक्स्ट डे नव्हती, ऑल्टरनेट डे असते इथनं. सो आम्ही इथे दोन दिवस थांबून काही फायदा नव्हता आणि आम्ही आलो होतो लग्नाची शॉपिंग करायला आणि शूटसाठी, दोन कामांनी. पण अ, इथे आल्यावर माहिती झालं की इथे फक्त होलसेलच सगळं मिळतं, म्हणजे कुणाला बिझनेस करायचा असेल वगैरे वगैरे पर्पजने किंवा बल्कमध्ये काही घ्यायचं असेल तरच मिळतं. त्यांचीच एक ब्रांच होती अ, जिथे आम्ही बघितल्या माझ्यासाठी किंवा मा- मम्मींसाठी वगैरे, पण आम्हाला काही फार आवडलं नाही, कारण खूप असे सिलेक्टेड पीसेस होते आणि आपल्याला कसं खूप सारं पाहायची सवय पडलेली आहे. सो म्हणून आम्ही काही तिथनं शॉपिंग केलेली नाही आहे काहीच आत्ता तरी. बाकी आता हॉटेलवर आलेलो आहे, सहा वाजले, आता आणायला काहीतरी खाऊ पिऊ घालते, आम्ही फ्रेश होतो आणि मग आराम करतो आणि मग रात्री आमच्या ट्रेनसाठी निघू. पण यापुढे पण जे काही आहे ते तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये मी शेअर करते, तर असाच कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. नानू ऑरेंज खात आहे आता. आम्ही ऑरेंजच्या नावाखाली मोसंबी आणली आहे, पण स्टार बाजारमध्ये तिथे ऑरेंजच लिहिलं होतं. नानू तसं नाही खाऊ बेटा, तुला देते ना मी, तसं नाही खाऊ. नाही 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 हो नानू. हा, you hungry? You hungry क्या? नाही नाही. अच्छा, मग कोण खाते का हे? कोण खात आहे? सोनी सोनी खात आहे ना? मग सोनी सोनी मी आहे की तू आहे? हा, कोण आहे सोनी, मी आहे की तू आहे? हा डॅडा बाई एकटे एकटे कॉफी पिते का ग? कशी ग? आपण कॉफी प्यायची? कॉफी हा डॅडा देत आहे आपल्याला, देत आहे डॅडा, बनवून देतात बाबा कॉफी.
तू पिणार नानू कॉफी?
नाही
नाही, बर, ओके. चहा पिणार तू? चहा? बर.
नाही. आणि काय घेणार मग तू?
अच्छा, बर.
आजू गुजू घेणार? आ, सोनी सोनी, तू सोनी सोनी पोरगी आहे का? नाही आहे.
नाही आहे, बर.
बर.
आणि तू काय खाणार? ज्यूस बघाजी? नाही, ते पण नाही. बर.
जेवण करते का तू? हो नाही. मग भूर जाते?
हम्म.
भू भूर जाते का तू?
मग नानू तू करते काय? हा?
तू काहीच नाही करत.
कॉफी कोण घेणार? कॉफी
सो आम्ही थोडंसं बाहेर निघालो होतो वॉकसाठी, म्हटलं चला जाऊन येऊ. पण इथे म्हणजे आपल्या पुण्यातल्यासारखं असं नाही आहे एकदम, म्हणजे असं थोडंसं स्ट्रीट अशा एकदम टेक्स्टाईल आहे आणि असं काय म्हणते बिझनेसवाल्या स्ट्रीट, असे वॉकवाले स्ट्रीट नाही आहे.
बाबा रे बाबा.
त्याच्यामुळे आम्हाला बाहेर काय असं बरोबर वाटलं, मग आम्ही हॉटेलमध्येच आलो आणि इथेच डिनर वगैरे केलं. अनायाला डिनरमध्ये दाल खिचडी घेतली होती, पण तिने ते काही खाल्लेली नाही आहे. आता दहा वाजता आहे, तर आम्ही म्हटलं चला तिला साडेदहाला वगैरे ट्राय करू, कारण इथे जेव्हा आम्ही आलो तेव्हा तिने सात साडेसातलाच पूर्ण मोसंबी खाल्ली होती, ऑरेंज खाल्ला होता. सो म्हणून म्हटलं ठीक आहे, तिला भूक नसेल तर आता थोड्या वेळात आम्ही एक ट्राय करतो तिला द्यायचं. आणि आम्ही मस्त ए सी लावून ते थंडगार वातावरण केलेलं आहे, तर मग आम्हाला कॉफी प्यायची इच्छा झाली. आणि तसंही आता आम्ही चिल करतोय, आम्ही इतका मस्त आराम करतोय, कारण इथे करायला काहीच नाही आहे असं वाटतंय. आणि अनाया आपली फिरफिर करते तर म्हणून बसलोय मस्त, आता कॉफी पितो आणि थोड्या वेळात मग आमचे प्रयत्न अनायाला खाऊ घालायचे. त्याच्यातच आमचा अर्धा पाऊण तास आरामात निघून जाईल. आणि आमची दीड वाजताची ट्रेन आहे. सो इथनं रेल्वे स्टेशन खूपच जवळ आहे, म्हणजे तीनशे मीटरवरच आहे. सो आम्ही जाऊ साडेबारा पाव म्हणजे सव्वा बाराला वगैरे घरात इथनं म्हणजे हॉटेलमधनं निघून जाऊ आणि मग रेल्वे स्टेशन, त्यानंतर आमची रात्रभराची जर्नी. सो रात्रभराच्या जर्नी मला वाटते सकाळी पावणे आठला वगैरे तिकडे ट्रेन पोहोचते पुण्यात, तर घरी पोहोचायला नऊ होतील. सो आजचा ब्लॉग मी मला वाटते इथेच एंड करते, कारण ट्रेनमध्ये आणि ते रात्री दीड वाजता काही मी शूट करणार नाही आहे. सो म्हणून आजचा ब्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. अनायाचं बाय ऐकू आलं तुम्हाला?
Nanu say bye bye. नाही.